नमस्कार, मी नेताजी शिवाजी कांबळे, मातंग पॅन्थर ऑफ इंडिया संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून तुमच्यासमोर दोन गोष्टी सांगतोय. हे संघटना स्थापन करण्याच्या मागचे उद्देश अनेक आहेत. महत्त्वाचं म्हणलं तर आतापर्यंत ज्या काही पुढाकारांनी फक्त समाजाचा राजकीय क्षेत्रासाठी, राजकीय उपयोगासाठी उपयोग करून घेतलेला आहे. कारण की मातंग समाज हा गरीब असून देशाला, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्षे पूर्ण होऊन गेली, तरी पण बी आपल्या घरातली गरिबी आणि हटलेली नाही आहे. कुठं तर या संघटनेच्या मार्फत समाजासाठी, परत इतर दुसऱ्या काही जे तत्सम जाती आहेत मातंग समाजामध्ये, त्या सर्वांसाठी कुठं तर एक लढा द्यावावं. आणि ह्या संघटनेचा एकच उद्देश आहे की आपला समाज आणि मागं आहे, कुठं तर सगळ्यांनी एकत्र येऊन संघटना चांगली भक्कम करावी आणि थेट सरकारला जाब विचारावं की 77 वर्षामध्ये आम्हाला कुठल्याच योजनेचा आतापर्यंत लाभ मिळाला नाही. आमच्या नावाखाली प्रत्येक आणि असं म्हणजे समाजाला उगं दलित म्हणल्यामुळं दलिताच्या जे काही योजना आहेत ते फक्त दुसऱ्या समाजाने यूज केलेले आहेत. कारण की आमच्या समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळं आम्हाला तिथं पुस्तक पोहोचू दिलेलं नाही. ते सगळं जनजागृती करून संघटना भक्कम करून आम्ही सरकारला जाब विचारू.
नमस्कार, मी दयानंद राम कांबळे, नागलगाव येथे आम्ही आज महाराष्ट्र मातंग पॅन्थर ऑफ इंडिया या संघटनेचे स्थापना करत आहोत सगळेजण. ह्या संघटनेचे उद्देश समाजात जे काही आमचा समाज मागे पडलेला आहे, ज्या काही आमच्या अडचणी आहेत, ज्या काही प्रश्न आमच्या समाजात जे झालेले आहेत, ते आत्तापर्यंत 77 वर्ष होऊनही देशात स्वातंत्र्य मिळूनही आम्हाला आत्तापर्यंत न्याय भेटला नाही. त्या कुठंतरी आमच्या न्यायासाठी, मागणीसाठी आम्ही संघटित होऊन महाराष्ट्रभर याचं आंदोलन करण्यासाठी म्हणून ही संघटना स्थापन केली आहे.